मराठवाडा आणि सोलापूरमधला पूर आता हळूहळू ओसरू लागला आणि जसजसा पूर ओसरतोय तसतसे नवे प्रश्न आणि नव्या अडचणींचे डोंगर उभे राहू लागलेले आहेत. 2 दिवसांपूर्वी जिथं पूरस्थिती होती तिथं आता नेमकी काय स्थिती आहे पाहूया त्या संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट.
2 दिवसांपूर्वी
हाकेच्या अंतरावरती ही बँक आहे, IDBI bank, आणि त्या बँकेची स्थिती बघा.
आणि 2 दिवसांनंतर
बघा, ह्या बाजूला पण जो सीना नदीचा मुख्य प्रवाह आहे त्याच्यावरती जो सर्व्हिस रोड आहे त्याच्यावरच्या रस्त्याची अवस्था बघा.
हे दोन दृश्य सोलापुरातल्या लांबोटी तिहे पूल इथली दोन दृश्य. बुधवारी पुराच्या पाण्यात लांबोटी पुलानजीकचा हा सगळा परिसर पाण्याखाली गेला होता आणि 2 दिवसानंतर पुराचं पाणी ओसरल्यानंतरची ही दृश्य.
साधारणपणे या पावसामुळं आपल्यासमोर किती मोठं आव्हान असणार. एकच रस्ता मी तुम्हाला दाखवतो, एकच रस्ता, हा <clears throat> सिमेंटचा रस्ता आहे, सगळ्या ठिकाणी उखडलाय, कंप्लीट उखडलेला आहे. आता हा दुरुस्त करण्याचं काम सुरू झालंय आणि तो किती उखडलाय तर त्याच्यावर असलेले डांबराचे जेवढे थर होते, कारण आता हे जे लोक आहेत ते डांबराचे थर बाजूला करतायत. तिऱ्हे नावाचं 5-5.5 हजार लोकसंख्येचं गाव आहे. हा पहिली चुणूक आहे महाराष्ट्रासाठी, <clears throat> कारण ह्याची अजून चर्चा दीपाली झालेली नाही की ह्या रस्त्यांचं करायचं काय. हे बघा, ह्या बाजूला पण जो सीना नदीचा मुख्य प्रवाह आहे त्याच्यावरती जो सर्व्हिस रोड आहे त्याच्यावरच्या रस्त्याची अवस्था बघा. मी तुम्हाला अगदी प्राथमिक पातळीवरती अंदाज घेऊन सांगू शकतो, काही हजार किलोमीटरच्या रस्त्यावरती ही परिस्थिती असणार आहे.
निसर्गाच्या संकटात होत्याचं नव्हतं झालंय. संसार अक्षरशः उद्ध्वस्त झालाय. पुरातनं वाचलेलं सामान गोळा करायचं काम चालू आहे, पण यातही काही जण चोऱ्या करतायत.
नमस्कार, मी सचिन शत्रुघ्न सोनटक्के, तिरेगावाचा रहिवासी आहे. हे माझं हॉटेल आहे. माझ्या पुराच्या नुकसानापेक्षा चोरी करून नेलेलं नुकसान खूप जास्त आहे. शासनाला माझी एवढीच विनंती आहे.
काय काय चोरून नेलं सचिनराव?
चोरून भांडे, हॉटेलातली सगळी भांडी, गॅस टाक्या, गॅस शेगड्या, पातेले, भांडी, कढई, फ्रीज नाही चोरीला गेला, पाण्याने साईडला गेलेलं आहे, जिकडे तिकडे आहे. आता लोकांना मी सांगायला लागलोय, पण असे भरपूर साहित्य हॉटेलमध्ये काही एक साहित्य नसतं, खूप साहित्य आहे. म्हणजे चोरून नेणाऱ्याला थोडंसं समजायला पाहिजे.
गेले गावातले सांगा.
असं कुठल्या असं घरातल्या रात्रीला एकदम अचानक पाणी वाढलेले लोक घर
त्या.
ते श्रीपाद जाधव त्यांनी वरती मटेरियल ठेवलं होतं, पाणी तेवढं याच नाही वाटलं तर ते पूर्ण घर पाण्याखाली आलं.
अचानकच पाणी वाढलं ना, त्याच्यामुळे सगळं गेलं सामान सगळं.
सोलापूर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात ऊस उत्पादक आहे. महापुराचा सोलापुरातल्या ऊस उत्पादकांना मोठा फटका बसलाय. या ऊस उत्पादकांची केवळ अपेक्षा आहे ती FRP ची रक्कम तरी वेळेत मिळावी.
ज्या साखर कारखान्याकडं शेतकऱ्यांच्या ऊसाची बिलं थकलेली आहेत, सरकारने तातडीनं त्या साखर कारखान्यावरती नियमाप्रमाणे कारवाई करायला हवी. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांना ही विनंती आहे शेतकऱ्यांची की त्यांनी या संदर्भात एक पाऊल पुढे यायला हवं. ही तर कायद्यानं करायची गोष्ट आहे. किती ऊस गेलता सिद्धेश्वरला?
माझा थोडा सिद्धेश्वरला गेला होता, थोडा लोकमंगलला गेला होता आणि थोडा सहकार महर्षी याला गेला होता.
म्हणजे लोकमंगल कारखाना देशमुखांचा, सुभाष देशमुखांचा, माजी सहकार मंत्र्याचा, हा सिद्धेश्वर, सिद्धेश्वर आपल्या काडादींचा, आणि तिसरा कारखाना
हां हां हो, सहकार महर्षी मोहिते, हां, काडादी साहेबाचा सहकार महर्षी अकलूज मोहिते पाटलांचा.
मोहिते पाटील. बघा, तीन मातब्बर माणसं आहेत ती जर हा
नाही नाही सर, मोहिते पाटलांचं मला 15 दिवसात पैसे मिळाले.
ओके बरं.
लोकमंगलचे पण पहिल्या 2000 दिले, पुन्हा राहिलेले 700 रुपये त्यांनी पण जमा केले. पण सिद्धेश्वरनं फक्त 1200 का 1200 रुपये, आता 1500 रुपये, 2700 रुपये काय तर आहे.
तुमचा FRP किती आहे वेस्टर्न महाराष्ट्राचा? पण तुमचं लोकमंगलचं बिल आलंय. हो, मोहिते पाटलाचं.
हो, लोकमंगलचं आलं. सहकार महर्षीनं 200 रुपये जास्त दिले आम्हाला.
बरं, वा, चांगली गोष्ट आहे.
हां हां, 2900 दिले.
राहिलंय सिद्धेश्वरचं बिल. सिद्धेश्वर जैन.
दिवाळीला अजून त्यांनी 100 रुपये देणार आहेत. हां,
बर, किती गेलं ते साखर सिद्धेश्वरला बिल किती, ऊस किती?
100 टन गेला माझा.
100 टन. किती निघाले बिल तिचं?
हां, 1200 का 1500 रुपये आतापर्यंत त्यांनी जमा केलेत फक्त.
बरं, म्हणजे शिल्लक किती राहिले?
अजून आमच्या हिशोबानं 1200 रुपये राहिलेत.
म्हणजे एकूण राहिले किती येणं?
1500 दिले, 1200 रुपये नाही, टनाला 1200 रुपये,
होय हो, पण एकूण पैसे किती तुमचे पण?
100 टन आमचे जैन कारखान्याला ऊस गेलाय.
1.25 लाख रुपये, 1,20,000 रुपये.
हा हा
गोपाळ सुरवशी शेतकरी बोलतोय. जैन कारखान्याला ऊस गेलाय आमचा 18 टन. तर आम्हाला एक रकमी 2750 देतो म्हणून त्यांनी बोलले होते, पण आम्हाला 50 काय आपले 2000 50%च रक्कम दिली त्यांनी.
हा मला काय नाव साहेब चेअरमनचं?
गणेश माने यांच्या बरं त्यांना वारंवार मी मेसेज फोन केले,
हा, किती मेसेज केले,
5-6 मेसेज केले, 101 फोन केले, तर त्यांचा फोनला काही रिप्लाय नाही.
फोन किती केले?
टेक्स्ट टू मेसेज.
माने साहेब, हा कायद्यानुसार गुन्हा आहे. राजू शेट्टींची ह्या संदर्भातली आम्ही प्रतिक्रिया घेणारच आहोत. सहकार मंत्र्याला सुद्धा विचारू. आणि तुमचा भलेही खाजगी कारखाना असेल, पण सहकारी साखर कारखान्याची नियमावली त्याला लागत नसली तर कंपनी ऍक्ट प्रमाणे FRP देणं बंधनकारक आहे.
आज ऊस जाऊन 9 महिने झालेत.
9 महिने.
हां, अजून आम्हाला दुसरा हप्ता मिळाला नाही.
पहिला हप्ता कितीचा मिळालाय?
2000 दिलेले राहिले जे,
राहिले 700 रुपये.
पण आता दिला, एक महिन्यापूर्वी दिला.
हां राहिले 700 पण.
तुझा किती राहिला? कुठल्या कारखान्याला दिला होता?
आमचं इथं गेलं सिद्धनाथ शुगरला, दिलीप माने यांचा.
ते कोणाचं आहे अजून? माजी आमदाराचा आहे, बरोबर.
हां.
म्हणजे झाले, हे पण सगळे राजकीय मंडळीच आहेत. किती दिला होता ऊस?
पण यांचे डिटेल जिल्हाधिकारीकडे असताना पण गेल्या वर्षी पण यांनी परमिशन कशी काय दिली कारखान्याला की बाबा पहिले गेल्या वर्षी पण थकीत ठेवले होते.
तो गेल्या वर्षी दिला नव्हता. अरे बाप,
त्याच्या अगोदर ज्यावेळेस मुंडे साहेब होते त्यावेळेस 200 रुपये थकीत होतं, तर एक पण कारखाना चालू होऊ दिला नव्हता त्यांनी. आता जे जिल्हाधिकारी काय ॲक्शनच घेत नाहीत.
तुकाराम मुंडे, तुकाराम मुंडे असतात.
हां, मुंडे साहेब होते ना मागच्या वेळेस, तर त्यांनी 200 रुपयासाठी एकदा पण कारखाना चालू होऊ दिला नव्हता.
पाऊस
56ला.
1956.
56ला
बर, एवढा.
एवढा.
त्याच्यानंतर आता एवढी वर्ष झाली, 70-75, त्याच्यापेक्षा जास्त.
त्याच्यानंतरचाही जास्त आहे, त्यापेक्षा जास्त आहे, जास्त आहे.
किती वय?
हां, 76.
वय तेव्हाच आठवत आहे का पाऊस?
हां, 56ला.
तेव्हाचा पाऊस आठवत?
हां, त्यापेक्षा जास्त आहे पाऊस.
हेच दृश्य बीड जिल्ह्यात आहे. पूर ओसरलाय, पण चिखलाचा आणि संकटाचा महापूर आता समोर आलाय. बीडच्या आष्टी तालुक्यातील देवळाली गावातील तळेकर कुटुंबावर आलेल्या संकटाची व्यथा ऐकून मन सुन्न होईल.
बीड जिल्ह्यातील जे भयावह चित्र आहे ते प्रत्येक गावागावात जाऊन वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आता आपण आष्टी तालुक्यात आहोत आणि आष्टी तालुक्यातील देवळाली पानाचं हे गाव आहे आणि ही माया नदी आहे जी ओव्हरफ्लो झाली होती. अतिवृष्टी झाली, भयंकर असा पाऊस झाला आणि त्यानंतर ही या नदीने पात्र सोडलं आणि आजूबाजूच्या शेतांमध्ये हे पाणी घुसलं. इतकी भयंकर परिस्थिती होती की अजूनही शेतकरी 4-5 दिवसानंतर सावरलेला नाहीये. मी थोडंसं तुम्हाला हे सगळे व्हिज्युअल दाखवण्याचा प्रयत्न करतो. काय नाव आहे तुमचं?
किशोर त्र्यंबक तळेकर.
तळेकर साहेब, मला एक सांगा आता हे काय आहे आणि आपण कुठं चाललोय?
हे गोठा आहे.
या या आता. हा
हा थोडा 300 गोण्या कांदा चाळ होती.
हा हा हा
वडील इथंच होते. पाणी शिरलं. त्यानंतर वडील इथं वरती कैचीवर बसले.
हा इथं हा
हो, पण पूर्ण भरल्यानंतर वडिलांना उडी खाल्ली, ते बाहेर गेले तर संपूर्ण गाया
हा या हा या इकडे.
गाय बाहेर होत्या, त्या वाहून गेल्या.
हम्म
शेळ्या इथं होत्या, त्या जागेवर मृत्युमुखी पडल्या.
हा किती शेळ्या गेल्या?
8 शेळ्या आणि 4 करडं आणि पूर्ण धान्य इथंच असतं.
हा हा
म्हणजे आमचा संसार इथं असतं टोटल.
हा
इथंच आम्ही सगळं इथं राहतो. एवढा पेज असा आहे चित्रपटासाठी.
हे काय करू लागले आता?
हे आता पूर्ण आता गाव बाहेर काढलं, याचा वास सुटलाय, कांद्याचा पण पूर्ण वास सुटलाय इथं.
हे बघा, मी थोडस तुम्हाला दाखवतो. हे शेतातील सगळं इथे गाळ झालाय. इतकी भयावह परिस्थिती आहे की आता हे गाळ काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. सगळे आपण बोलूया या सगळ्यांशी. काय करतोय मित्र?
गाळ काढतो.
हा, किती गाळ झालता ते?
गाळ.
सगळं गाळच गाळ दिसतो.
हो, सगळाच गाळ आहे.
काय परिस्थिती होती का त्या पूरची?
बहुत भयानक परिस्थिती,
हा,
पूर बहुत होणार.
काय काय म्हणजे कधी बघितलं असं पाऊस?
नाही, कधीच नाही पाहिलं.
हे कोण आहे? हे घरचेच सगळे का?
हा, सगळे.
या इकडे ताई. काय सगळी परिस्थिती हो, सगळंच वाहून गेलं, संसारच वाहून गेला सगळं.
हा, सगळं वाहूनच गेलं.
हा, आता काय कसं परत उभं राहता?
कसं आता असंच राहायचं, कसं तरी काहीतरी करावंच लागेल.
हा, हे काय तुम्ही आता गाळ काढू लागले? किती दिवस झाले हे पाऊस इथं हे गाळ होऊन 2-3 दिवस झाले असतील ना?
नाही, 4-5 दिवस झाले.
रोज आता गाळ काढायचा आता.
हा.
हे पाणी मोटर वगैरे लावलंय वाटतं.
हम्म.
काय सगळी परिस्थिती इथं आहे?
कांदा गेला,
हा, किती नुकसान झालं?
कांदा गेला, विहीर गेली, बोर गेले इथं दोन.
हा हा, किती एकर जमीन होती?
गाया वाहून गेल्या.
काय लावलं होतं?
गाया गेल्या होऊन, कांदे ते.
काय तुम्हाला काय करावं सरकारनं?
आता मस्त मदत करायला पाहिजे सरकारने, पण होत नाही आता.
हम्म
करतेत का नाही आम्हाला तर काय माहिती.
हम्म हम्म.
केली पाहिजे ना.
पण आता या माणसाने कसं लढावं आता, हे तर इतकं भयावह परिस्थिती आहे आता. म्हणजे मला तर जे दिसते ते पात्र सगळं फुटलंय, जमीनच
सगळं जमीन गेलीच आमची त्याच्यातच. आता तिकडं पहा तुम्ही, सगळं दिसन तुम्हाला पाहिलं तर कसं चित्र आहे कसं नाही, वेगळंच होतं इथं. सगळे लोक येताना जाताना बघायचे, आता काय बेकारीच झालेली.
आमचा जो काय संसार होता सगळा गेला. 5 एकर जमीन वाहून गेली. हा 300 गोण्या कांदा होता तो गेला, गाया गेल्या, शेळ्या गेल्या, संरक्षण भिंत होती, पवळ होती जुने आजोबा पजोबातली, ती पण गेली.
पीक गेलं असतं तर पुन्हा उभं केलं असतं, पण जमीन गेल्या.
पीक गेले, जमीन गेल्यानंतर काय करता?
मका होती वावरात, गिन्नी गवत होत,
कांदा होता, सोयाबीन होतं, राजमा होता, कांद्याचं बी टाकलं होतं, संपूर्ण गेला, काहीच नाही राहिलं.
अजून बी टाकलं होतं, घास गेला.
आता सण कसा साजरा करता?
सहन मग आता कसा करता?
आता सण साजराच नाही आम्हाला.
आता करता मी आहे, त्याच्यामुळे मला सहनशीलता ठेवावं लागेल. जोपर्यंत होईल तोपर्यंत आहे. माझी एकच इच्छा आहे शासनाकडं, जेवढी मदत होईल तेवढी करावी.
बीडच्या कुर्ला गावातली ही दृश्य, डोळ्यात पाणी आणि मुख्यमंत्र्यांना हात जोडून मदत करण्याची विनवणी शेतकऱ्यांकडनं केली जाते.
बीड जिल्ह्यात गेल्या 3 दिवसापूर्वी पडलेल्या पावसाने शेती पिकांचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. मी सध्या कुर्ला गावात आहे. हे शेत जे आहे आपण बघू शकता, यातील कापसाचं जे पीक आहे हे पूर्णरित्या पाण्याखाली गेलेलं आहे आणि आता हे पाणी कुठेतरी थोडं थोडं ओसरत आहे आणि चिखल आणि आता देखील गुडघ्याभर पाणी या ठिकाणी आहे. आपण बघू शकता मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. काल मंत्री पंकजा मुंडे, आज बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी देखील बीड जिल्ह्याचा दौरा केला. काही शेतकरी माझ्यासोबत आहेत. काय सांगाल, काय नुकसान?
खूप बिकट परिस्थिती झाली आमची, खूप एवढं नुकसान झालंय. 5 दिवस झालं सगळं खूप पाण्यामध्ये आहोत आम्ही. एवढी कंडिशन अशी कधीच नाही झाली, खूपच भयानक परिस्थिती झाली. आम्ही ऐकत होतो तर 89ला महापूर आलता, पाऊस झालता, पण अक्षरशः आम्हाला आता बघायला भेटलं. खूपच नुकसान झालंय आणि एवढं नुकसान झालंय की आम्हाला सरकार मायबापनी मदत करावी.
तर असा पाऊस झाला होता का कधी? काय नुकसान झालं?
नाही नाही नाही, एवढा नव्हता झाला. आता लयच झालाय, भयानक झालाय. काय मिळेल तर वेगळंच झालं ह्या वर्षी. हा, लयच बेकार आहे बरं का. हा, ह्या वर्षी वेगळाच पाऊस झाला, जास्तच आहे, जास्तच आहे.
काय नुकसान झालं?
नुकसान होय, तूर, कापूस, सोयाबीन ह्या वस्तू, बाकी ते ऊस आहे ना ते सुद्धा पडून गेला, असा असा सगळा सगळा पडून गेला, ते सुद्धा पडून गेला. बघा पत्र्याचे घर आहे तर ते सुद्धा खांदू खांदू चौकून मोकळे झाले.
आता काहीच राहील नाही. सरकार.
ते पत्रे बी आज उद्या पडतात का काय, इथं ठोकले शेतामध्ये, काय सांगावं.
पुरामुळे बीड जिल्ह्यातील अनेक बागा उद्ध्वस्त झाल्या. आष्टी तालुक्यातील कडा परिसरात मोसंबी, लिंबू या बागा अक्षरशः उन्मळून पडल्या. देवळाली गावात दत्तात्रय तळेकर यांनी 1.5 एकरामध्ये लिंबाची बाग लावली होती, ज्यात 250 झाडं होती. पण बाजूला असलेल्या नदीला पूर आला आणि नदीनं पात्र बदलत पुराचं पाणी तळेकरांच्या शेतात आलं. त्यानंतर होत्याचं नव्हतं झालं आणि संपूर्ण बाग उद्ध्वस्त झाली.
अतिवृष्टीने शेतकऱ्यांच्या स्वप्नावर पाणी तर फिरलंच आहे, पण पुन्हा एकदा उभा राहण्याच्या अपेक्षेवर देखील पाणी फिरलंय. मी सध्या बीडमध्ये फिरतोय आणि आपण वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन ग्राउंड रिपोर्ट दाखवतोय. आता हे दृश्य आहे लिंबूचं हे बाग होतं, 250 झाड होते आणि या सगळी झाडं अक्षरशः वाहून गेली आहे, उन्मळून पडलेली आहे. लाखो रुपयाचं पीक होत होतं, मात्र एका पाण्याने या सगळ्या स्वप्नांवर पाणी फिरलंय. शेतकऱ्यांचं हे लाखो रुपयांचं नुकसान तर झालंच आहे, पण हे बाग पण उद्ध्वस्त झाली. काय नाव आहे तुमचं?
दत्तात्रय कारभारी तळेकर,
तळेकर साहेब, मला सांगा, गाव कोणतं?
देवळाली.
असं या इकडे थोडंसं. किती एकर बाग होता, काय किती झाडं होते, काय झालं अचानक की हे सगळं?
1.5 एकर, 250. अचानक असं झालं की रात्री अचानक पाऊस आला भरपूर, आणि पाऊस आल्याच्या नंतर सकाळी इतकं पाणी आलं. आम्ही सकाळी 6:30च्या दरम्यान 6:30च्या दरम्यान शेतात आलो, तर वस्तीवरून आलो ना, निम्म्यातच आलो आणि तिथून पुढे इतकं इकडं पाणी बघितलं ना, तर इतकं भयावह पाणी होतं, म्हणजे इतकं भयान होतं ते की जवळ सुद्धा कशाचे जाऊ वाटत नव्हतं, एवढं भयान होतं. आजची परिस्थिती अशी झाली, मी ST मध्ये ड्रायव्हर होतो आणि त्याच्या अगोदर मी हे सगळं केलं होतं तयार, आणि मी आता रिटायर झालो, 2.5 वर्ष होत झाले रिटायर होऊन, आणि मला असं वाटत होतं माझी पेन्शन ही राहील, पण ती सुद्धा उद्ध्वस्त झाली. त्याच्यामुळं आता काय म्हणजे आम्हाला बोलायला सुद्धा असं काय बोलावं हे समजत नाही.
शेतात यावं वाटत नसेल आता, हे काय बघायचं?
शेतात आम्ही पहिल्यांदा आलोय साहेब शेतात, याच्या आधी आलोच नाही परत. हे ज्या दिवशी हे पाणी गेलं त्या दिवशी फक्त मी लांबून बघितलं, मी परत शेतातच आलो नाही, आज आलो पहिल्यांदा.
भावनिक झालाय तुम्ही, म्हणजे हे बघवलं जात नाही, सगळं भयंकर आहे.
काय साहेब, मी लेकरापेक्षा या झाडांना जास्त जपलो होतो, एवढी वाईट परिस्थिती झाली.
बीडच्या शेजारील लातूर जिल्ह्यातही अशीच परिस्थिती आहे. शेत वाहून गेल्यानं जनावरांना काय खायला घालायचं हा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा ठाकलाय. लातूरमधील उजेड गावातील शेतकऱ्यानं पुरानं वेढलेल्या शेतातील घरातच मुक्काम ठोकला. दुसरीकडे परभणीत देखील हातातोंडाशी आलेला घास हिरावल्यानं शेतकरी धाय मोकलून रडतोय. सडलेल्या पिकांकडे बघून कावरा बावरा होतोय. प्रशासनाकडे मदत द्यावी म्हणून आक्रोश करतोय.
लांबोटीचा पूल जो बंद होता आणि त्यामुळं 4 दिवस इथली वाहतूक बंद होती, त्या लांबोटीच्या पुलाजवळ हे जयशंकर नावाचं हॉटेल आहे, फार प्रसिद्ध हॉटेल आहे. या जयशंकर हॉटेलमधली चटणी, इथला चिवडा आणि इथं सोलापूरकडनं अक्कलकोट पंढरपूरच्या दिशेनं जाणारे लोक आणि उलट दिशेनं जाणारे लोक यांच्यासाठी हे हॉटेल महत्त्वाचं आहे. हे हॉटेलसुद्धा इथला खालचा जो भाग आहे तो पाण्यामध्ये होता आणि आता हा मार्ग सुरू झाला आहे. तब्बल 30 एक तासानंतर तो मार्ग सुरू झाला, पण अजूनही सोलापूर विजापूर महामार्ग बंद आहे, जवळपास 72 तास होत आले. आणि हे ते हॉटेल आहे ज्याची महाराष्ट्राला ओळख आहे. त्या हॉटेलमध्ये आत्ता येणाऱ्या ग्राहकांची गर्दी आहे. हॉटेलचे मालक आहेत आपल्यासोबत. नाव?
माझं नाव रुद्राक्ष तानाजी खताळ.
रुद्राक्षराव, इथंच सगळं पाणी होतं ना?
हा, हे सगळं पाण्यातच होतं आणि पाठीमागचा एरिया जो आहे आपलं गोडाऊन ते आहे, त्या गोडाऊनमध्ये ते पूर्ण पाणी होतं.
हां हां. गोडाऊनमध्ये काय नुकसान?
गोडाऊनमध्ये नुकसान असं भरपूर काही झालं नाही, कारण की प्रशासनानं आधीच कल्पना दिली असल्यामुळं की आधी तयारी आम्ही पूर्ण केली होती, परत सगळा माल जो आहे तो शिफ्ट केला होता आणि नुकसान असं काय एवढं
हां हां बर. जय शिवशंकरचं, आपल्या जयशंकरचं नुकसान नाही झालं.
जयशंकरचं एवढं वाटेल एवढं नुकसान नाही झालं.
बर. पावभाजी, मिसळ पावचा पुरी, इथं कुठपर्यंत पाणी होतं? कारण हे हॉटेल फार प्रसिद्ध आहे.
पाव
हा,
तरी साधारण
एवढं म्हणजे गुडघ्याच्या वर पाणी होतं.
गुडघ्याच्या वर पाणी होतं आणि पाठीमागं गोडाऊन आहे ते खड्ड्यात आहे जरा, तिथं तर इथं छाती एवढं पाणी होतं.
असं पाणी तर सॉरी. हां.
शेतकऱ्यांसाठी सरकारनं प्रति हेक्टर 8,500 रुपये मदत जाहीर केली, म्हणजे गुंठ्याला केवळ 85 रुपये. आता या 85 रुपयानं शेतकऱ्याचं नेमकं कुठलं नुकसान भरून निघेल हे मायबाप सरकारलाच ठाऊक. Bureau report, NDTV Marathi.
हे आहे NDTV आणि आपण पाहत आहात NDTV Marathi.